बस लागली नाही लवकर.
नमस्कार बेंगलुरू, नमस्कार सर्वांना. तर बरेच लोक म्हणताय की रंधे भैया नवीन लॉट कधी येणार आहे. तर विषय बघा तुम्ही, असा चालू आहे की जबरदस्त पाऊस चालू आहे. आता इकडे बघा तुम्ही, दिसतोय का नाही दिसतोय ते तर जाऊ द्या. हे बघा, विषय असा झाला होता, हे पाणी का गळतं एवढं फार्ममध्ये तेही सांगतो तुम्हाला. हे बघा, हे गड्डा आहे आपल्या घरा शेजारी. इथं आपण पिल्लांना जो चारा खाऊ घालतो हिवाळ्यामध्ये, हे बोरीचा पाला कापून खाऊ घालतो, तर त्याच्या काट्या आपण या गड्ड्यात टाकल्या होत्या. आणि खाली बघू शकता तुम्ही, इथं राग दिसत असन. तर एक दिवस काय केलं, ते गबळ पेटवलं आणि गबळ पेटवल्यानंतर पाऊस आला. पाऊस आला, सॉरी पाऊस म्हणतोय मी, गबळ पेटवल्यानंतर वारं आलं. तर त्या ज्या ठिंग्या वर जात होत्या तिकडल्या बाजूनं वारं आलं, त्या ठिंग्या सगळ्या वरती आपल्या ताडपत्रीवर आल्या. आता ही जवळपास सात ते आठ हजार रुपयाची ताडपत्री, एकदम जाडमधली ताडपत्री आपण याच्यावर टाकलेली आहे. पण विषय असा झाला, त्या ठिणग्यामुळं हे काही वाचू शकलं नाही आणि हे असे छिद्रे पडले बा याला इथून तिथून पूर्ण ताडपत्रीला. त्याच्यामुळं हे सगळं ओलं होतं आहे. आणि पलीकडून तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं की शेडचं काम चालू आहे आपल्या नवीन, त्याच्यामुळं आता सध्या एक आठ आठ दहा दिवस आपल्या फार्मवरती शेळ्या अवेलेबल नसणार आहे. कारण आता पहिले शेडचं काम होईल आणि यांना निवारा होईल पहिले आणि त्याच्यानंतर काम होईल. बाकी निवारा सगळा ओके होता बघा, एवढा मोठा म्हणजे भरपूर मोठा लंबा पल्ला होता. इथं तीस चाळीस बकऱ्या आरामशीर बसत होत्या. पण आता हा लफडा झाल्यामुळे हे बघा किती छिद्रे पडले त्याला. ते इथं गबळ पेटवलं, त्याच्या ठिंग्या उडाल्या त्याच्यामुळं. आणि मग त्याच्यामुळं आता इथून हे सगळं पाणी येतंय. असा विषय आहे बघा. त्याच्यामुळं आता शेळ्यांना असं उभं राहण्यासाठी जागा वगैरे राहत नाहीये. आणि मध्ये तर फार्म भरपूर म्हणजे मोठी जागा, भरपूर मोठी जागा आहे, पण शेळ्या आता त्यांच्या त्यांच्या हौशीनं बाहेर उभा आहे. बघू शकता तुम्ही, त्यांच्या मनानं बाहेर उभा आहे. नाही तर मग इथं बघा अजून मध्ये इथं वीस शेळ्या आरामशीर येतील सगळ्या, जेवढ्या बाहेर उभा आहे तेवढ्या सगळ्या मध्ये येऊ शकत्या. पण त्यांनाच एवढी हौस आहे का त्याच बाहेर उभा राहिल्या मध्ये यायच्या ऐवजी. आपण बांधलेल्या नाही, शेळ्या मोकळ्याच आहेत. बघू शकता क्वालिटी वगैरे सगळी भिजलेली आहे आपलीवाली, पण नो प्रॉब्लेम. ह्या ह्या वर्षी ठेवलेल्या पाठी बघा मित्रांनो, एक दोन, त्याच्यानंतर ही एक तीन, ही एक चार आणि ती एक पाच, अशा पाच पाठी आपण या वर्षी सुद्धा ठेवल्या. मागच्या वर्षी एकच ठेवली होती, ती बी विकली. वाईट वाटतंय पण जाऊ द्या आता, ओकेमध्ये काम झालेलं आहे. आणि फार्मचं काम चालू असल्यामुळं आता एवढ्या दोन चार दिवस तर हे बघा आपण पावसाळ्याचं इथं भूस भरून पण ठेवलेलं आहे आणि इकडं फार्मचं काम चालू आहे. त्याच्यामुळं आता थोडा वेळ लागेल, आठ एक दिवस तरी फार्मवर शेळ्या नसणार आहे.
शेळ्या खरेदी कर केलेल्या आहेत, गाभण शेळ्या येणार आहेत, पण आठ दिवस नाही येणार अजून. एकदा शेड झालं, कैची उभा राहिली की शेड व्यवस्थित बांधून घेणार आणि त्याच्यानंतर मग शेळ्या आणणार आहोत. कारण एवढ्या पावसामध्ये आता अवकाळी पाऊस आहे ना, अवकाळी पावसानं खूप जनावरांचे हाल होते. बघू शकतो तुम्ही पाणी वाहत आहे. आता पाऊस लक्षात येत नसेल तुमच्यावाल्या, पण पाणी वाहायला सुरुवात झालेली आहे. आणि या अवकाळी पावसामध्ये गाभण शेळ्या जर आणल्या तर त्या शेळ्या दुधाला कमी पडतात आणि मग लफडा होतो, लफडा होतो म्हणा, किंवा मग विषय काय होतो, दुधाला कमी येतात आणि खाय प्यायला आता थोडं कमी झालेलं आहे. आणि खाय प्यायला कमी झालेलं असल्यामुळं जास्त शेळ्या पण ठेवता येत नाही. पण मग आपण शेळ्या आणल्या बी तर फास्ट विकतात, पण विषय असा आहे आता पावसामुळं नाहीच ठेवता येत. प्रॉब्लेमच तसा आहे का आता निवारा कमीत कमी संध्याकाळचा निवारा तरी लागतो आणि असा पाऊस जरा रात्री भरपूर आला तर मग शेळ्यांची हाल होती. त्याच्यापेक्षा आपल्या आता पंचवीस तीस शेळ्या फार्मवरती आहे, आपल्या घरच्या शेळ्या आहे, या शेळ्या आपण ठेवलेल्या आहे आता घरी, दूध वगैरे डेअरीला टाकतो. आणि बाकी हे बघू शकता तुम्ही, कोंबडीचं अंड आहे मित्रांनो,
हो.
हे बी कोंबडीचं अंड आहे. कोंबडीच्या अंड्यावर कबूतर बसलेलं आहे. इथे झालेली नवीन बॅच. इधर
ते बकरी बरोबर बसती तेवढ्या बाराला कधी सगळ्या बकऱ्यामध्ये बसती.
सगळ्या बसतीन, पण आता त्या नवीन बॅच आहे. इथं सुद्धा आहे, इथे पण आहे. फक्त पाचशे रुपये जोडी.
ते एक बी ठेवलं सगळं देऊन टाक.
आणि इथं इथं सुद्धा आहे. इथं काय माहिती जोडा कोणत्या सोबत लागला, कारण याची मादी तर मेली. बघू शकता सुंदरता. हजार रुपये जोडीनं आणलेलं कबूतर होतं मित्रांनो. हे शेंडी आहे याला आणि मस्त आहे एकदम. त्याचाच भाऊ आहे इकडं, हे बघा, याला शेंडी नाही. असे बरेच कबूतर. आणि शेळ्या सुद्धा बघू शकता. आता हे बघा, लहान पाठी एका गावरान शेळीपेक्षा बी मोठाले झालेले आहेत. सहा सहा महिन्यात तीस तीस पस्तीस पस्तीस किलोपेक्षा बी जास्त झालेले आहेत. फिट आहेत एकदम, अंगाला बी चांगले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आज मुळातच पावसामुळे उपाशी आहेत, पण तरीही कंबर भरपूर आहे त्यांना. इथं जर आपण असा हात लावला तर बघू शकता माझे बोटं तिच्या पोटात जात नाही असे. आणि हे कमरावरच जनावर विकले जातं. हे बघा, हे आता मुळात दूध पित नाही, लांबी लचकी आहे. त्याच्यानंतर ही एक चिमणी, त्याच्यानंतर हा डॉन बघू शकता मित्रांनो. इकडे पंचावन्न लाखाचा हत्यार.
काहून हसू राहिले?
अडुसष्ट कोटी व्हायची.
अडुसष्ट कोटीचा हत्यार आहे मित्रांनो. नातकुळा मोक्कार आहे आमचा बकासूर. त्याच्यानंतर शंकरभाई तिकडे पावसात चटणी भाकरीवरला पैलवान काल म्हणत्या. तसा रोज गोठ्यामध्ये राहतो, पण आज आता अचानक पाऊस आल्यामुळं तिकडे नाही तर मग इथं बांधेल राहतो तो. आणि शेळ्यामध्ये राहते, रात्रीचं मध्ये घेऊन टाकू त्याला. हे बघा, हे पूर्ण ओलं होतं आहे, त्याच्यामुळं जरा सध्या म्हटलं थोडंसं थांबून घेऊ म्हणून आठ एक दिवस आता तुम्हाला फार्मवरती शेळ्या विक्रीसाठी नसणार आहेत, कारण फार्मचं काम चालू असल्यामुळं प्रॉब्लेम होतात. आणि अवकाळी का पावसाचं तुम्हाला एकच ध्यान ठेवायचं आहे मित्रांनो, अवकाळी पावसामध्ये शेळी रात्री तरी कमीत कमी आरामशीर राहिली पाहिजे. दिवसा काही नाही, एखाद्या वेळेस होतात वाल्या, काही अडचण नाही. आणि त्याच्यानंतर पुन्हा पिल्लं वगैरे भिजू द्यायची नाही मित्रांनो. जर पावसामध्ये पिल्लं भिजले तर मग पिल्लं खूप मरतात, मरतूक होते. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, दोन टाईम खुराक द्या शेळ्यांना, थोडाफार पोट भरून खुराक भेटला पाहिजे. आता आपण डायरेक्ट बाजीवरच खुराक टाकणार यांना. खुराक काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो आणि शेळ्या बी बघून घ्या. त्याच्यानंतर मित्रांनो मुरघासाचे बोधं भरून ठेवलेले, हे जुने बोधं आहे, हे काही खात नाही ते आता खराबच होऊन जाणार, याचं खतच करायचं आहे आपल्याला असे बी, त्याच्यामुळे वरून पन्नी नाही आहे त्याला. आणि बाकी सुका चाऱ्याचं नियोजन बी करून ठेवा. हे बघा, आमचा एक मोठा बोध, फक्त एकच बोध भरून ठेवलेला आहे, तेवढा भरपूर होईल. आणि बाकी आता आपण चारा लागवड करणार आहोत. बाकी हे बघू शकता तुम्ही, सिमेंट वगैरे सगळं काही व्यवस्थित पडलेलं आहे. ते नवीन बोधं तिकडे भरून ठेवेल, ते कामं येणार राहते. हे बोधं आपल्याला खत करायचं यांचं. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, अजून पाऊस चालूच आहे थोडा थोडा, पण पहिल्यांदा लय आलता जबरदस्त. तर पाऊस अवकाळी पावसामुळं हाल होतीये भरपूर, पण असू द्या, ठीक आहे. रंधेबाई या शेळी पालन फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि धन्यवाद. Love you.